नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Jalgaon जिल्ह्यातील बऱ्याच तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकांचे पूर्णपणे नासाडी होऊन शेतातील भराव माती देखील वाहून गेली आहे. या आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी शेती कामासाठी छोट्या मोठ्या बँक बचत गटाकडून कर्ज घेतलेले असून कर्ज वसुलीसाठी बँक बचत गटाच्या वतीने तगादा लावण्यात येत आहे. शेतकऱ्यांकडून बँक व बचत गट अधिकाऱ्यांनी सक्तीची कर्ज वसुली करू नये यासाठी बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष हरिभाऊ तुकाराम पाटील यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे.
हरिभाऊ तुकाराम पाटील, बल्लाळेश्वर फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष पाचोरा, तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव. मी आज दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांना एक आग्रहाची विनंती केलेली आहे. त्याबाबत एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात माझं असं म्हणणं आहे, बल्लाळेश्वर फाउंडेशन या संघटनेचं असं म्हणणं आहे की बाबा जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यामध्ये पूरस्थिती अतिवृष्टीची अं, अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळे नागरिकांना, शेतकऱ्यांना त्याचा जबरदस्त फटका बसलेला आहे. काही शेतकऱ्यांची पिकं वाहून गेले, पिकं पिकाची नासाडी झाली, तर त्या काही शेताच्या मातीचा भराव वाहून गेला, तिथे खडकाळ परिस्थिती निर्माण झाली. काही नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या म्हशी वाहून गेल्या, बकऱ्या वाहून गेल्या, कोंबड्या वाहून गेल्या, गोरे ढोरे वाहून गेले, संसार पूर्ण स्वतःचा संसार उपयोगी वस्तू वाहून गेल्या. त्यामुळे आज सर्व नागरिक त्रस्त झालेले आहे. तर त्यामुळे त्या नागरिकांनी, शेतकऱ्यांनी आपत्ती येण्याच्या अगोदर काही बँकांकडून, काही बचत गटाकडून लहान मोठे कर्जे, लोन घेतलेलं होतं. त्या लोनची वसुली त्या बँकेचे या बचत गटाचे अधिकारी सक्तीची करीत आहे. त्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना मी विनंती केली की बुवा ही जी सक्तीची वसुली आहे, पूर परिस्थिती पूर्व पदावर येत नाही, सर्व नागरिक त्यांच्या त्यांच्या संसाराचा उदरनिर्वाहाची व्यवस्था करत नाही, तोपर्यंत या बँकांची बचत गटाची होणारी सक्तीची वसुली तात्काळ थांबवण्यात यावी, अशी मी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना विनंती केली. तसेच माननीय महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्य मुख्यमंत्री साहेब यांना देखील विनंती केली की जे आपत्तीग्रस्त नागरिक, शेतकरी यांना पूर परिस्थितीचा अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे, अशा नागरिकांनी जे कर्ज घेतलेले आहे बँकांचे, बचत गटाचे, ते तात्काळ शासन स्तरावर माफ करावे, सरसकट माफ करावे, अशी देखील विनंती महाराष्ट्र राज्य शासनाला केलेली आहे. तरी आपल्या मार्फत पुन्हा विनंती करतो माननीय जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब आणि सर्व आमदार, जळगाव जिल्ह्याचे आमदार साहेबांना विनंती करतो, यांनी राज्य शासनाकडे आग्रहाची विनंती करावी, आपत्तीग्रस्त नागरिक, शेतकरी यांचं झालेल्या नुकसानाची भरपाईसाठी आवाज उठवावा. तरी तसेच यांनी घेतलेलं ना शेतकऱ्यांनी, नागरिकांनी घेतलेलं जे बचत गटाचं कर्ज आहे, ते छोट्या मोठ्या बँकेचे लहान मोठे कर्ज आहे, ते तात्काळ शासन स्तरावर सरसकट माफी करावी. यासाठी जळगाव जिल्ह्याच्या सर्व पक्षीय आमदारांनी साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांकडे आग्रह धरून सर्व शेतकऱ्यांचं, नागरिकांचं, आपत्तीग्रस्तांचं कर्ज सरसकट माफ करावं ही आपल्या मार्फत सर्व आमदार महोदयांना विनंती करतो.